या तयार केलेल्या खताचा वापर ब्रह्मकमळच्या झाडासाठी तुम्ही केला तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण ब्रह्मकमळच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाला भरपूर फुले येण्यासाठी खते कोणती द्यायची हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. ब्रह्मकमळ हे पावसाळ्यात म्हणजे जून महिन्यापासून अगदी ऑक्टोबरपर्यंत या झाडाला फुलेही लागत राहतात. हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यामध्ये याला फुलेही लागत नाहीत, त्यामुळे या दोन्ही सीझनमध्ये याला खते दिली नाही तरी देखील चालते. फक्त झाड जगवण्यासाठी त्याला योग्य प्रमाणामध्ये हे पाणी फक्त देत राहावे. पावसाळ्यात मात्र जूनच्या सुरुवातीलाच याला योग्य ती खते द्यावी, म्हणजे पावसाळ्यामध्ये झाडाची वाढ ही चांगली होते आणि फुले देखील ही भरपूर लागतात. जेव्हा झाडाला पावसाळ्यात कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा मात्र 15 दिवसातून एकदा ही वेगवेगळी ही खते देत राहावी. आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा खत म्हणून वापर केला तरी देखील हे झाड अगदी फुलांनी भरून जाते. ब्रह्मकमळच्या झाडाला हे जास्ती खते देणे हे आवश्यक नसते, मात्र याला पाणी आणि सूर्यप्रकाश हा मात्र योग्य प्रमाणामध्ये हा मिळायला हवा. ब्रह्मकमळाची जी फुले आहेत ती रात्री 12 नंतर ही उमलतात आणि सकाळी सूर्य जसजसा उगवेल तसतशी ही फुले ही कोमेजून देखील ही जात राहतात. ब्रह्मकमळच्या या झाडाच्या वाढीसाठी सूर्यप्रकाश हा जास्ती मिळण्याचीही आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे अगदी 3 ते 4 तास एवढे जरी ऊन मिळाले या झाडाला तरी पुरेसे होते. जास्ती ऊन या झाडाला लागले तर मात्र या झाडाची जी पाने आहेत ती पिवळी होतात, लागलेल्या कळ्या देखील ह्या गळायला सुरुवात होते. त्यामुळे हे झाड लावलेली कुंडी अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला हे जास्ती ऊन हे लागणार नाही. त्याचबरोबर या झाडाला जास्ती पाण्याची देखील ही आवश्यकता नसते. पाणी देखील अगदी कुंडीतील माती ही वरच्या बाजूची 1.5 ते 2 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे देखील हे झाड खराब होण्याचीही शक्यता असते. आता आपण ब्रह्मकमळच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर आपण करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही तुरटी आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळते. तुरटी ही झाडांना भरपूर फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण ही कुंडीतील जी माती आहे ती ॲसिडयुक्त करण्याचे काम करत असते आणि फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र या तुरटीचा वापर हा झाडांना करताना हा अगदी प्रमाणशीर करणे हे देखील तितकेच आवश्यक आहे. त्यानंतर हे जी मी दुसरी वस्तू वापरली आहे ते म्हणजे हे शेणखतापासून तयार केलेले हे लिक्विड खत आहे. शेणखत हे झाडांच्या वाढीसाठी हे अत्यंत फायदेशीर असे आहे. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी झाडांची चांगली वाढ होणे देखील तितकेच आवश्यक असते. जर आपले झाड निरोगी सुदृढ असेल तरच झाडाला भरपूर अशी फुले लागतात. शेणखतामधील जे नायट्रोजन असते त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. शेणखतापासून हे लिक्विड खत तयार करण्यासाठी जे शेणी किंवा शेणखत आहे ते 2 दिवस पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे. त्याच्यानंतर जे खत तयार होईल त्याचा वापर देखील हा डायरेक्ट झाडांना न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे. म्हणजे एक मग जर हे खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये 2 ते 3 मग पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा आपण करणार आहोत. या शेणखतामध्ये आपण जी तुरटी घेतली होती ती फक्त एक चुटकीभरच त्याचा वापर हा करायचा आहे. तुरटीचा हा जास्ती वापर करायचा नाही, नाहीतर झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. अशा प्रकारे खत तयार केल्यानंतर या झाडाच्या कुंडीतील माती ही हलवून थोडी मोकळी करावी, म्हणजे आपण दिलेले खत हे झाडांच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोहोचले जाईल. कुंडीतील माती अशा प्रकारे मोकळी केल्यामुळे माती ही भुसभुशीत राहते. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. त्यामुळे 15 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे कुंडीतील जी माती आहे ती हलवून ही मोकळी करावी. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाची जर एक कुंडी असेल तर त्यासाठी 1 ते 1.5 मग या खताचा वापर जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी केला तरी झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.